वंचित बहुजन आघाडीचा विशालदादा पाटील यांना पाठिंबा. लोकसभा निवडणुकीत विशालदादांचे बळ वाढले. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू वसंतदादांच्या नातवांच्या पाठीशी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा जाहीर करण्यात आला. आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार बैठकीत पाठिंब्याचे पत्र माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांना दिले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वसंतदादांच्या नातवांसाठी मैदानात उतरल्याने विशालदादांचे बळ वाढलंय. यावेळी युवा अध्यक्ष इंद्रजित घाटे, महावीर कांबळे, राजू मुलाणी, स्वप्नील खांडेकर, नजीर झारी, शहर अध्यक्ष इरफान केडिया, जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे, मिलिंद कांबळे, मिरज शहर अध्यक्ष सतीश शिकलगार यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
विशाल पाटील यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक प्रयत्न केला होता की ज्या प्रयत्नामध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढा लढवायला मिळेल, पण काही कारणास्तव ते घडलं नाही. जनतेतनं ही उमेदवारी आली असता कुठेतरी आपण कमी पडायला नको. या ठिकाणी मला सुद्धा या जनतेने निवडून दिलं, आमच्या वडिलांनी निवडून दिलं. या ह्याच्यामध्ये मागच्या वेळी जी झालेली निवडणूक होती त्यामध्ये वंचितची सीट उभी होती, MIM वंचित हे सगळे एकत्र असताना त्यावेळी सुद्धा आमचं प्रकाश आंबेडकरांची बोलणं झालेलं आणि त्यांची पहिली उभारलेली सीट आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी माघार घेतली. पण परत काही घाई गडबडीत परत एकदा ती सीट आणि एकदा त्यांच्याकडे डिक्लेअर झाली, वेगळा उमेदवार आला आणि ती तिथं लढली गेली आणि आपल्याला माहिती आहे की त्यानंतर काय घडलं. पण ही परिस्थिती परत येऊ नये. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जो लढा घेतला होता हा भाजपच्या विरोधी होता, त्यांच्या विचाराच्या विरोधी होता आणि आज सुद्धा तीच लढा आहे. ज्यावेळेस मी निर्णय अपक्ष उभा राहायचा झाला तर मी विशालना सांगितलं की आता आपल्याला पुढचे निर्णय घ्यावा लागणार आहेत आणि त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरजींशी मागच्या वेळेस नुसतं फोनवर वार्ता झालेली, यावेळेस मी भेटून येतो म्हणून आम्ही निघून जाऊन त्यांची भेट घेतली. प्रत्येकाला जरा उत्सुकता होती त्यावेळेस की गोपनीयता गोपनीयता, आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी गोपनीयता पाळायला लागते, पण खऱ्या अर्थाने म्हटलं ते तिथे गोपनीयतासारखा काही विषय नव्हता. आम्ही त्या ठिकाणी साहेबांना भेटून एकच आठवण केली की वसंतदादांचे आणि साहेबांच्या वडिलांची जे संबंध होते यातनं आम्ही त्या ठिकाणी पोचलो. काही गोष्टी मला अशाही कळल्या ज्या मला माहीत नव्हत्या.
की ज्यामध्ये साहेब म्हणले की वसंतदादांचं इंग्लिशवर आणि हिंदीवरती प्राभुत्व नव्हतं आणि दादा त्या ठिकाणी ज्यावेळेस जनरल सेक्रेटरी होते तर काही प्रश्न मांडत असताना दादा काही लिहायचं असेल तर प्रकाश आंबेडकरजींना सांगायचे आणि ते त्यांच्यावर सारखं त्यांना लेखन करून द्यायचे. आणि अशी पत्र ती दोघं मिळून त्या ठिकाणी इंदिराजींकडे नेणं असेल, राजीवजींकडे नेणं असेल, ते प्रक्रिया होत होती. तर त्यावेळेस सुद्धा दादांचे आणि म्हणजे साहेबांच्या वडिलांचे काय संबंध आहेत की ते तर कुणाला माहिती नव्हतं. त्यावेळेस ते संबंध त्यांना समजले आणि साहेबांनी सांगितले, मला अभिमान आहे की त्यावेळेस दादांचं ते काम करताना मी त्या ठिकाणी जवळ होतो. मी त्यांना तीच आठवण केली की ज्या पद्धतीने वारसांना संघर्ष आपल्याला करावा लागतो तसाच हा आम्हालाही संघर्ष त्या ठिकाणी करावा लागलेला आहे. या संघर्षांना आम्ही कुणाला अंगावर घेत नाही, आम्ही कुणाला काही टीका करत नाही. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की वसंतदादांचंच अस्तित्व आहे का, यांच्या विचाराचं अस्तित्व आहे का? त्या विचाराला आपण उभा राहावं. आपण कसं कराल, काय कराल हे मला माहीत नाही, कारण की 5 वर्ष मी काय कुठं ॲक्टिव्ह नाही. पण आज ह्या प्रसंगाला जिल्ह्यातनं मागणी झालेली आहे, आपणही त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाशी उभा राहावं ही विनंती केली. खरं म्हटलं तर साहेब हसले, कारण त्यांना मला एवढं सांगितलं तुम्ही प्रकाश शेंडगेंची भेट घ्या आणि थोडंसं मी त्यांना शब्द दिलेला आहे, मला तुझं पटतंय आणि आपल्याला दोघांना मिळून त्या ठिकाणी ही भाजपची ताकद त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी त्यांच्या या विचाराशी आपल्याला हा लढा द्यायला लागेल, म्हणून मी तुझ्याबरोबर आहे आणि त्यांना भेटून घे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी प्रकाश शेंडगेंची भेट घेतली, त्या दिवशीच घेतली. आता शेंडगे बापूंची आणि आमचे संबंध ह्या जिल्ह्यातले काय आहे कोणाला सांगायची गरज नाही, म्हणजे आमच्या वडिलांच्या माध्यमातून झालं. आज कितीतरी त्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या होत्या, आता मला सांगायला खुलासा सुद्धा म्हणजे आज द्यायला हरकत नाही की ज्या पद्धतीने प्रकाश शेंडगे जतला उभे होते आणि जे त्यांची निवडणूक निवडून आले त्यावेळेस काँग्रेसच्या त्या कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीने माझ्याकडे विनंती केली होती खासदार म्हणून की तुम्ही काही सीट आम्हाला या ठिकाणी देऊ शकला नाही. 5 उमेदवार त्या मतदारसंघात फिरले, पाचीनी खर्च केला, पब्लिकमध्ये जाहीर केले की आमच्यापैकी कुणालाही त्या पक्षातनं आम्ही त्या ठिकाणी त्याच्या पाठीशी उभा राहू. एवढा असून सुद्धा पक्षाने निर्णय घेऊन दुसऱ्याला तिकीट दिलं, दुसऱ्या पक्षाला तिकीट दिलं. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकाशांना निवडून तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्ही तुमचा निर्णय घेणं योग्य आहे, कारण मी तुमच्यावर होतो. आणि त्या प्रसंगाने त्यांना निवडून आणलं. आज एवढं करून शेंडगे कुटुंबांना एवढं देऊन त्यांना ज्यावेळेस आज वसंतदादांची अडथळा, वसंतदादांच्या घरावर झालेला अन्याय, तर ज्या असणाऱ्या घराने तुमच्या प्रत्येक गोष्टीला ते उभा राहिले, त्यांची तुम्हाला त्याची जाणीव नसेल तर ते त्या ठिकाणी उभा राहिले. त्यांच्याशी दोनदा तीनदा मी भेटलो, पण त्यांची काही ऐकायची मनस्थिती नव्हती.
मी त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्हाला पुढं जायला लागणार, कारण की हा आमचा निर्णय नाही, जनतेचा निर्णय आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपल्यासमोर आलोय वंचितच्या माध्यमातून सोमनाथजी, तिथले अध्यक्ष, उपाध्यक्ष, आता ही आमची पहिली ओळख आहे खरं म्हटलं तर सोमनाथजींचीच ओळख झाली, बाकी ही सगळी आता टीम आमच्या बरोबर आलेली आहे. नक्की ह्यांना आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे आणि यांच्या जी प्रश्न आहे की त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं थोडंसं आम्हाला आता काही प्रेशर राहणार नाही, म्हणजे कुणी आम्हाला सांगायची गरज नाही. विशाल पाटील 100% तुम्ही त्याच्याशी डायरेक्टली बोला, तुमच्याबरोबर संसदेमध्ये नक्की प्रश्न प्रत्येक मांडायला तो उभा राहील. या वतीने त्यांनी दिलेला पाठिंबा आज मी यांचं स्वागत करतो, या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो की आपण साहेबांचं मान ठेवून या ठिकाणी आला. आणि साहेबांची जी या ठिकाणी सभा होणार आहे, खरं म्हटलं तर आम्ही सगळे त्या आतुरतेने सभेला वाट बघत आहोत, कारण की या सभेसाठी मागच्या वेळेसचे सगळे कार्यकर्ते किंवा आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना ऐकण्याला उत्सुकता आहे. आज खरं म्हटलं तर जसं एक वसंतदादांचं रक्त बघितलं जातं, त्याचबरोबर आज प्रकाश आंबेडकरांचं त्या ठिकाणी थेट वंशज हे रक्त बघितलं जातं. तर एक वेगळ्या पद्धतीचा भावना, एक आदर आज सगळ्या समाजात आहे. ज्यांनी आपली घटना लिहिली आहे त्या घटनेवरती आज आघात व्हायला लागला आहे, त्याचा आज पाईक ह्या ठिकाणी यायला लागला आहे. म्हणजे काय गर्दी होईल हे खरं मी सांगू शकतो आणि ही एकत्रित असणार. पण 100% आम्ही त्या ठिकाणी वाट बघायला लागलो की सभा फार मोठी व्हावी आणि याचं नुसतं सांगलीत नाही तर आजूबाजूला ह्याचा एक त्या ठिकाणी म्हणतो ना की इफेक्ट जावा की हे काय चाललंय, ही लढा काय काय दाखवा लागला. आणि सांगलीतनं कायमच काय ना काहीतरी नवीन घडलंय, 100% यावेळेस नवीन घडेल एवढंच मी आशा जर धरतो आपला त्या ठिकाणी पाठिंबा मिळायला. या पद्धतीने वंचितच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, साहेबांचा मी आणि आभार मानतो.
सांगली लोकसभा मतदारसंघ हा देशातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विशाल पाटील निवडणूक लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडीने आजच पत्राच्याद्वारे, प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे जाहीर केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहे. वंचित बहुजन आघाडीची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये लक्षणीय आहे, हे मागील निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. जवळपास 3 लाखाहून अधिक मते मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने मिळवलेली होती. ही मोठी ताकद आज विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी राहिल्याने विशाल पाटील यांचा विजय हा निश्चित आहे. विजय निश्चितच आहे, परंतु विशाल पाटील यांनी जे ध्येय धोरण ठेवलेलं आहे की जे जाहीरनाम्यामधून त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे की जे सर्वसामान्यांच्या हिताचं आहे आणि तेच वंचित बहुजन आघाडीची भूमिका जपणार आहे, जोपासणार आहे. म्हणून बाळासाहेबांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे विशाल पाटील ही निवडणूक निश्चितपणे जिंकल्याशिवाय राहणार नाही. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे सरकार चालवलं जातं हे सरकार सर्वसामान्यांच्या हिताला बाधा पोहोचवणारं सरकार आहे.